Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जमीन क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शासनाचे सहकार्य करणार, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही. कोल कवठे गोलंद येथील दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईनसाठी खुदाई कामाचा शुभारंभ. दहा हजार हेक्टर जमीन क्षारपडमुक्त करण्याचा संकल्प उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी करून प्रत्यक्षात साडेतीन हजार एकरावर काम झाल्याने शेतकरी पूर्वीपेक्षा दुपटीने जास्त उत्पादन घेत आहेत. लोकसहभागातून लोकांनी एकत्र येऊन क्षारपडमुक्तीचे एक चांगले काम सुरू आहे. छोट्या गोष्टीसाठी लोक एकत्र येणे अवघड असते, पण या क्षारपडमुक्तीच्या कामासाठी शेतकरी एकत्र आले आहेत, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. क्षारपडमुक्तीच्या या कामासाठी शासकीय अधिकाऱ्यांकडून शासनाचे सर्व सहकार्य दिले जाईल, अशी ग्वाही कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. कवठे गोलंद येथे देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था मर्यादित कवठे गोलंद शेडशाळ या संस्थेच्या वतीने दोनशे पन्नास एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्यासाठी खुदाई कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले बेर्डे, तहसीलदार अनिलकुमार हेडकर, सिद्धार्थचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे पुढे म्हणाले,
आहेत. शेतकऱ्यांनी आपला पुढचा फायदा बघितलेला आहे आणि त्यासाठी स्वतः इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शेतकरी समोर आलेले आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे, मला सांगण्यात आले की दोनशे दोनशे पट उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे खरोखरच याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे. एक सायंटिफिक पद्धतीने आपण आपल्या शेतजमिनीमध्ये काय कमी आहे आणि उत्पन्न वाढवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करून प्रोजेक्टही आपण तयार केलेला आहे, तो सक्सेसही करून दाखवलेला आहे आणि यापुढे आपण काम करणार आहे. त्यामुळे मी परत एकदा या प्रकल्पामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं अभिनंदन करतो. एक चांगली दूरदृष्टी आपण या प्रोजेक्टच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि हे पूर्ण क्षेत्र जे आपल्याला क्षारपड मुक्त करायचं आहे तो प्रकल्प लवकरात लवकर आपला यशस्वी व्हावा ही एक शुभेच्छा आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि यामध्ये शासनाचं जे जे काही सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांचं राहील ते सुद्धा सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांकडून दिलं जाईल ही आपल्याला शब्द देतो. आणि अशाच पद्धतीचे चांगले चांगले प्रकल्प हातामध्ये घेऊन एक उत्पन्न, आपलं उत्पन्न वाढवून आपण असेच प्रोजेक्ट पुढे घ्यावेत, जेणेकरून ग्रामीण भागातले आपलं उत्पन्न वाढलं की अर्थव्यवस्थेला त्यातूनच भर मिळणार आहे आणि जी काही देशाची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे किंवा लोकांचा विकास झाला पाहिजे तो अशाच गोष्टीतून होणार आहे. त्यामुळे परत एकदा सहभागी सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुढचा जो आपला प्रकल्प आहे तो यशस्वी व्हावा यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपतराव पाटील यांनी दत्त कारखान्याच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध ऊस विकास योजनेची माहिती देऊन क्षारपड मुक्तीचा प्रकल्प कशा पद्धतीने यशस्वी होत आहे याचा संपूर्ण आढावा घेतला. मुख्य शेती अधिकारी शिरशेल हेगांना यांनीही लॅपटॉप व क्षारपड मुक्तीचे काम कसे चालते याची सविस्तर माहिती दिली. कवठेगुलंदच्या सरपंच संगीता शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. अविनाश कदम यांनी आभार मानले. प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक दरगू गावडे, विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे, मंडल अधिकारी अमितकुमार पाडळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप, माती परीक्षक ए एस पाटील, कॉन्ट्रॅक्टर कीर्तिवर्धन मर्जे, सुदर्शन तकडे, गजानन चौले, ऋषीराज शिंदे, धनाजी पाटील नरंदेकर, शेडशाळचे सरपंच हैदर अली पाथरवट, सुधीर पाटील, राम तांबिरे, श्रीपाल कांगले, श्री शंकर पाटील, मोहन पाटील, प्रमोद शेखदार, बाळासाहेब पाटील, रावसाहेब पाटील, नितीन मानकापुरे, राजगोंडा पाटील, रमेश जगताप, संजय पाटील, सुरेश जगताप, रणजित सिंह शिंदे, सुरेश कांबळे, एन डी पाटील, तलाठी सदाशिव निकम, ग्रामसेवक जमादार रावसाहेब चौगले, दादा देवताळे, अप्पासो मडिवाळ, शिवमूर्ती देसिंगे, अशोक पाटील, अशोक कदम, संगाप्पा केटकाळे यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेडशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशीवान बीज बँकेस भेट देऊन महिलांच्या उपक्रमाचे कौतुक करून सर्व प्रकारचे सहकार्य करण्याची हमी दिली. बीज बँकेच्या महिलांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून बीज बँकेबद्दल विस्तृत माहिती दिली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.